पंधरा एकर शेती आहे, परंतु सगळी शेती आता ह्या पाण्यापासून भिजू शकते, काही अडचण नाही तशी. पण आता हे बारमाही पाणी राहणं फार गरजे गरजेचं आहे.
मोदी साहेब येत आहेत, त्यांच्या हस्ते या ठिकाणी या पाण्याचं पूजन होतंय. सर्वाधिक आनंद जो लाभला आहे तो संपूर्ण माण जनतेला लाभलेला आहे.
पण माण तालुक्याला त्याचा मोठा आनंद आहे आणि त्याचा आम्हाला स्वार्थ अभिमान, आम्हाला छाती फुगून सांगायला लागतं की हा आमचा आमदार होता म्हणूनच हे पाणी आलं, नाही तर आलंच नसतं.
कारण हा लोकप्रतिनिधी जर सक्षम असेल, त्यांची महत्त्वाकांक्षा इच्छा जर मोठी असेल तर हे शक्य होतं. जे शक्य नसणारं काम हे भावनी करून दाखवलेलं आहे.
शरद पवारांनी अजिबात प्रयत्न केला नाही, त्यांनी प्रयत्न केलाच नाही. त्यांच्या विश्वासावर जर राहिलो असतो तर आता आम्हाला आत्महत्येची वेळ का आली असती.
Mandesh Majha सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
आपण आहोत सातारा जिल्ह्यातल्या मानच्या आंधळी धरणात. येत्या एकोणीस तारखेला भारताचे पंतप्रधान आदरणीय narendramodiji माण तालुक्यातील बत्तीस गावांचा जो पाण्याचा प्रश्न आहे, जो गुरुवर्य लक्ष्मणराव इनामदार साहेबांच्या अ, नावाने त्या अ, जिहे कठापूर योजनेला जो नाव दिलं आहे, त्या योजनेचं काम आत्ता युद्ध पातळीवर सुरू आहे. या ठिकाणी narendramodiji एकोणीस तारखेला येत आहेत. तर त्या पार्श्वभूमीवर इथं आंधळी धरणात अ, जे सभेचं ठिकाण आहे त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि ते काम युद्ध पातळीवर सुरू आहे. मशिनरींचं काम सुरू आहे. आता हॅलिपॅड पण पूर्ण होतं आहे आणि इकडं आपण पाहत असाल तर धरणसुद्धा पूर्ण क्षमतेनं भरण्याच्या मार्गावर आहे. तर अ, जे आपण माण तालुक्यानं चौदा वर्ष चौदा किलोमीटरचा बोगदा आहे तो पण पूर्ण झालेला आहे आणि बारा वर्षापासून हे काम सुरू होतं. त्याला एक माण तालुक्यात सुवर्णाक्षरांनी अ, जे कोरावं असं जे काम पूर्ण झालं आहे ते आज माण तालुक्यातील जनता सुखवली आहे. आणि आपण पाहत आहोत आत्ता इथं मशिनरींचं काम सुरू आहे. आमदार जयकुमार गोरेंनी पण काल पाहणी केलेली आहे या ठिकाणी आणि सगळे जे इथं काम सुरू आहे या पाहणी आपण करण्यासाठी आलेलो आहोत आणि माण तालुक्यात हा सुवर्ण अक्षरांनी कोरावा असा क्षण आहे.
नमस्कार, मी विलास गाडे, बोडके गावचा नागरिक.
ह्या पाण्याच्या संदर्भात बोलायचं झालं तर ह्या आंधळी धरणाला खूप मोठा इतिहास आहे. विद्यमान आमदार jaykumargore ज्यावेळेला त्या सरकारमध्ये सामील झालं आणि तिथून नंतर ह्या पाण्याला खूप मोठा येण्यासाठी जोर लागला. मला वाटतं गेल्या दोन वर्षापूर्वीच सातशे आठशे कोटी रुपये मंजूर झाले होते आणि आता इलेक्शनच्या शेवटपर्यंत तसं हे पाण्याचं राजकारण झालं, पण विद्यमान आमदारांनी आता खूप मेहनतीनं हे पाणी ह्या आंधळी धरणात आणायचा त्यांचा प्रयत्न योग्य आणि अमोल आ असा आहे. त्यामुळं हे आता मानवासियांना पाण्यापासून किंवा दुष्काळापासून मुक्तता होईल. आता शेती धरणाच्या खाली एक पाच एकर आहे, पण बा साईटला साधारण एक दहा एकर आहे, म्हणजे पंधरा एकर शेती आहे. परंतु सगळी शेती आता ह्या पाण्यापासून भिजू शकते, काही अडचण नाही तशी. पण आता हे बारमाही पाणी राहणं फार गरजे गरजेचं आहे. परंतु आता हे उचलून येणारं पाणी चारमाही आठमाही काही पावसाळ्याच्या काळात येणार आहे, पण कंपल्सरी दुष्काळ तर संपून जाईल. पाणी वरून आल्यानंतर पाऊस जरी नसेल तरी वरचं कृष्णा खोऱ्यातलं येणारं पाणी ह्या मानमध्ये येत असल्यामुळं पाण्याचं कायम सगळ्या तालुक्याचा नाही सांगता येत, पण शंभर टक्के नाही म्हणता येईल, पण सत्तर ऐंशी टक्के तरी दुष्काळ कमी होईल.
तुम्हाला काय वाटतं आता?
नाही, आता समाधान वाटतं की पान ज्या चाळीस पन्नास वर्ष ह्या माण तालुक्यानं खूप दुष्काळ सोसला, सलग तीन चार वर्ष झाले की दुष्काळ पडायचा आणि त्या दुष्काळातून कमीत कमी अर्धा तालुका तर ह्या आंधळी धरणातून होईल. राहिलेला उरमुडीचं जे कटापूरचं हे दोन्ही पाणी येत असल्यामुळं जवळजवळ हा तालुका पूर्ण क्षमतेनं दुष्काळमुक्त होईल.
आम्ही आंधळी धरण परिसरात आलो असताना इथं जे आंधळीचं लाभक्षेत्र आहे आंधळी धरणाचं बिदाल, तिथले शेतकरी बांधव आहेत आपल्यासोबत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की या धरणाचा तुम्हाला कितपत फायदा होणार आहे किंवा तुमच्या शेतीसाठी याचा काय फायदा होणार आहे.
हां, मग माझं नाव प्रताप भोसले, मी बिदालगावचा रहिवासी आहे. गेले अनेक वर्ष या ठिकाणी जे प्रतीक्षा होती, पाण्यासंदर्भातली जी प्रतीक्षा होती, ती आमदार jaykumargoreंच्या रूपानं या भागाला कृष्ण म्हणजे साधारण म्हणायचं कृष्णा मानगंगेला मिळणार आहे. बिदाल dahiwadi असेल ती तर गावं आपोआप सुजलाम सुफलाम होणार आहेत, त्यांना कशाची पुन्हा गरज भासणार नाही, कारण ते पाणी नदीतच येणार आहे. आणि या सर्व गोष्टीमध्ये आमदार साहेबांनी जे झोकून देऊन गेले चौदा वर्ष काम केलं, मी खरोखर शतशः बिदालकर ग्रामस्थ असतील, माण तालुक्यातील शेतकरी मंडळ असेल, त्या सर्वांचा सर्वांच्यातर्फे मग आमदार jaykumargoreंचं अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे. गेल्या अनेक वर्षाची प्रतीक्षा संपुष्टात आली आणि त्यांनी जे काम, त्यांनी जे अहोरात्र <clears throat> मेहनत घेऊन चौदा वर्ष या ठिकाणी आता आमचं पूर्ण प- स्वप्न पूर्णत्वास जाते. मोदी साहेब येत आहेत, त्यांच्या हस्ते या ठिकाणी या पाण्याचं पूजन होतं आहे. सर्वाधिक आनंद जो लाभला आहे तो संपूर्ण मान जनतेला लाभलेला आहे आणि मी त्यांचं पुन्हा एकदा शतशः आभार मानतो आणि धन्यवाद देतो आमदार साहेबांना की एवढी मोठी योजना, चौदा किलोमीटरचा बोगदा आणि हे सगळी योजना प्रत्यक्षात आणणं हे काम क छोटं नाही. अनेक पिढ्यांना अनेक पिढ्यांना इथून पुढचा अनेक पिढ्यांना हे मार्गदर्शक ठरणार आहे. ब- माणचा दुष्काळ संपुष्टात येणार आहे आणि त्यासाठी मी त्यांना हे धन्यवाद देतोय.
आपण बिदालकरांशी जाणून घेऊयात की तुम्हाला या पाण्याचा किती कितपत फायदा होणार आहे किंवा तुम्हाला या पाण्याचा शेतीसाठी किंवा पिण्याच्या पाण्यासाठी काय फायदा होतोय?
मी बाळकृष्ण नथुराम जगदाळे बिदालवरून बोलतोय. हे जे आत्ता जे बोलले प्रताप भोसले की खरोखर सत्य आहे. पस्तीस वर्षापूर्वी युती काळात ह्या योजनेचा नारळ फोडलेला होता मनोहर जोशी असताना. त्याच्यानंतर राष्ट्रवादीनं म्हणा किंवा काँग्रेसवाल्यांनी हे चुकीचं आहे, न भूतो न भविष्य ते काम हे होणारच नाही, पण ते सत्यात उतरवण्याचं काम हे आमदार गोरेंनी केलं आणि त्याचा एवढा आनंद सर्व जनतेला, बिदालला तर फार मोठा फायदा आहे, पण माण तालुक्याला त्याचा मोठा आनंद आहे आणि त्याचा आम्हाला स्वार्थ अभिमान आम्हाला छाती फुगून सांगायला लागतं की हा आमचा आमदार होता म्हणूनच हे पाणी आलं, नाहीतर आलंच नसतं.
नमस्कार. <clears throat> आता हे आपल्या धरणामध्ये जे पाणी सुटलेलं आहे ते जिह्या कटापूर योजनेचं कृष्णेचं पाणी आहे. कृष्णा आणि मानचपली मानगंगा दोन्हीचं मिलन या ठिकाणी झालेलं आहे. अतिशय सुंदर असा क्षण या ठिकाणी झाला आणि ह्याचं सगळं श्रेय जातं भावना, कारण गेले ऐंशी चौऱ्याऐंशी साली या ठिकाणी धरणाचा नारळ फुटला होता आणि त्यावेळेला हे धरण झालं, प्रचंड असं इथं एक काम उभं राहिलं. परंतु प्रत्यक्षात या कृष्णा आणि मानचा जो मिलनाचा जो काही विषय होता, संगमाचा विषय होता, पाण्याचा एकत्रीकरणाचा विषय, खऱ्या अर्थाने हा विषय भावनीच मार्गी लावला. कारण हा लोकप्रतिनिधी जर सक्षम असेल, त्यांची महत्त्वाकांक्षा इच्छा जर मोठी असेल तर हे शक्य होतं. जे शक्य नसणारं काम हे भावनी करून दाखवलेलं आहे. पहिले बाकीच्या पक्षाचे पुढारी म्हणायचे की हे मानला पाणी जाऊ शकत नाही कृष्णाचं, आणि बरेचसे संघर्ष समिती आंदोलन असे बरेच त्यावेळेला या ठिकाणी झाले. परंतु खऱ्या अर्थानं या मानच्या नदीमध्ये कृष्णेचं पाणी सोडण्याचं मोठं असं काम केलं असेल तर ते जयाभाऊनी केलेलं आहे आणि जयाभाऊंच्या मागं मान खटावची जनताची भक्कम आहे आणि त्यामुळंच हे सगळं शक्य झालेलं आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, त्याचबरोबर मोदी साहेब यांनी जो काय निधी दिलेला आहे त्या निधीच्या माध्यमातून भावना हे शक्य झालेलं आहे. तरी आम्ही तमाम तालुक्याच्या वतीनं, सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, तरुणांच्या वतीनं, शेतकऱ्यांच्या वतीनं भावांचं मनापासून आभारी आहे. अशी ते अतिशय उत्तम काम केलेलं आहे तुम्ही, त्याबद्दल धन्यवाद.
इथं मेंढपाळ मेंढ्या चारण्यासाठी येत आहेत. तुमचं नाव काय?
रोहिदास शिवाजी जाधव, राहणार बोडके.
मग तुम्हाला फक्त उदरनिर्वाह फक्त मेंढपाळा मेंढीवरच का शेतीची काय व्यवस्था आहे तुमची?
शेती आपल्याला थोडीच आहे, मेंढपाळच आहे.
त्याची अगोदर पाण्याची परिस्थिती आणि आता पाणी आलं तर काय परिस्थिती आहे त्याची?
पहिली परिस्थिती आपण बादलीनं पाणी काढून पाजत होतो, आता डायरेक्ट धरणात आपण पाणी पाजतोय.
बरं, आणि अं, त्यात अं, शेतीची काय व्यवस्था नसल्यामुळं फक्त तुमचा उदरनिर्वाह या मेंढपाळावरच होतोय.
हो, मेंढपाळच. हो, करणार की आता पाणी आल्यानंतर. आलेच पाणी आता, आपल्याला आनंद वाटतोय पाणी आले आंधळी धरणात.
आम्ही सकाळपासून आता आंधळी धरण परिसरात आहोत. पाण्याची अ, एवढी लोकांना प्रतीक्षा आहे की लोक सकाळपासून आम्ही इथं पाहत आहोत की लोकांची जे आहे सुवर्ण क्षणाचे ते साक्षीदार होण्याचे बा भाग्य त्यांना लाभत आहे. तर आता आपल्यासोबत आहेत dahiwadi नगरपंचायतचे माजी नगरसेवक कदम साहेब. आपली काय प्रतिक्रिया आहे याबाबत, आपली काय भावना आहे?
भावना म्हणजे माण तालुक्याच्या आणि खटाव तालुक्याच्या इतिहासात आंधळी धरणामध्ये प्रथमच पाणी येते आणि ह्या पाण्याच्या पूजनासाठी लोकप्रिय पंतप्रधान narendramodi एकोणीस तारखेला माण खटावमध्ये येत आहेत. त्यांच्या स्वागतासाठी आम्ही भरपूर तयारी केलेली आहे. माणचे आमदार jaykumargore यांचं अथक प्रयत्नातनं आंधळी धरणाला पाणी येते आणि त्या पाण्यासाठी माण तालुक्यातून कमीत कमी दोन लाखांची उपस्थिती आंधळी धरण परिसरात आहे. माण तालुका भयंकर आशेनं पंतप्रधानाच्या दौऱ्याकडे बघतोय आणि माण तालुक्याचा कायमस्वरूपी जर दुष्काळ निवारण करायचा असेल तर पंतप्रधानांचा दौरा अतिशय महत्त्वाचा आहे. आपण आज सकाळपासूनच बघतोय किंवा गेल्या चार दिवसापासून बघतोय, आंधळी धरण परिसरात अत्यंत प्रचंड जोमानं काम चालू आहे. पंतप्रधानाच्या दौऱ्याविषयी माण तालुक्याला भयंकर उत्सुकता आहे आणि माण तालुक्याचा दुष्काळ कायमस्वरूपी संपेल अशी आम्हाला आशा आहे.
बाबा, नाव काय तुमचं?
पोपट काळे.
हे शेती तुमचीच का?
हो.
मग आता हे कांद्याचं पीक दिसतंय तर हे कुठल्या पाण्यावर येतंय हे?
हे काय आता धरणाच्याच पाण्यामुळं.
होय, मग अगोदर अं, धरणात पाणी यायच्या अगोदर काय प- शेतीची परिस्थिती होती तुमची?
हम्म. आता आधीबाज पण असंच की सीजनला यायची, उन्हाळ्याची नाही, असंच होतं.
बर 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 म्हणजे अगोदरच प- शेतीला पाणी तुम्ही कुठलं देत होता?
ह्याच नदीपुरतं द्यायचो, विहिरीचं पावसाळ्याचं.
मग आता परिस्थिती काय पाण्याची?
आता आहे की आता चांगल्या बाई बऱ्यापैकी आहे.
आता शेती पाण्याचा प्रश्न बरा आहे म्हणजे मग आता कशामुळे बरा आहे ते?
ही वरनं पाणी आल्यामुळं.
बर, आणि अं, मग अं, हे पाणी कुठून येतंय?
हम्म. आता ती वरनं कुठनं येतं आहे काय माहीत नाही आपल्याला.
बर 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 मग ते तुम्ही
वरनं आणलंय वरनं ह्यानी भावनी, मग आता ते गावांची नावं माहीत तरी काय माहीत आहे ती.
बर बर नाव काय तुमचं?
संतोष सोपान शेंडे.
राहणार आंधळी.
बर, ही शेती आपण मागे पाहता ते तुमचीच आहे का?
हा.
बर, आता ते कांद्याचं पीक घेतलंय ते कुठल्या म्हणजे ते कुठल्या पाण्यावर अवलंबून आहे तुम्ही किंवा कुठल्या पाण्यावरती शेती करताय?
मी धरणातल्या पाण्यावर अवलंबून आहे.
बर, आणि मग अ, त्याला याच्या अगोदर पाण्याचा काय सोर्स होता?
याच्या अगोदर पावसाच्या पाण्यावर, म्हणजे पाऊस होईल त्याच्यात जमते मग.
बर बर, मग आता आंधळी धरणात अ, पाणी आणलंय तर ते त्याचं श्रेय तुम्ही कुणाला द्याल?
जयकुमार भाऊ गोरे यांना.
बर बर, आणि मग अ, आता इथून पुढची शेती तुम्ही अ, कुठल्या पाण्यावर करणार?
आ, दा- धरणा जे कठापूरचे पाणी जे आले त्याच्या विश्वासावर सगळी शेती आमची इथून पुढे होईल.
बर, आता तुम्ही म्हणताय जयकुमार गोरेंच्या प्रयत्नामुळे पाणी आले, तर अ, राष्ट्रवादीचे नेते म्हणतायत की शरद पवारांनी यासाठी प्रयत्न केलता, मग त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
शरद पवारांनी अजिबात प्रयत्न केला नाही, त्यांनी प्रयत्न केलाच नाही. त्यांच्या विश्वासावर जर राहिला असतो तर आता आम्हाला आत्महत्येची वेळ का आली असती.
बर बर बर, ठीक आहे. म्हणजे शरद पवारांचं यात काय श्रेय नाही?
नाही ना, अजिबात काही नाही.
बर बर बर, ठीक. आम्ही सकाळपासून अ, आंधळी अ, द- धरणाच्या लाभ क्षेत्रातली जी गावं आहेत तिथं भेटी देत आहोत आणि सकाळपासून त्या भेटी देत असताना आम्हाला शेतकऱ्यांच्याही भावना आम्हाला जाणून घेतल्या. तर अ, आत्ता आम्ही आहोत अ, शेंडेदऱ्यातील अ, शेतकरी आणि प्रसिद्ध बागायतदार अ, विद्या शेंडे, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेत आहोत की या आंधळी धरणात येणाऱ्या पाण्याबद्दल त्यांचं काय मत आहे.
आंधळी धरणात पाणी आल्यामुळे आम्हाला खूप आनंद झालेला आहे आणि हे सर्व शक्य झाले ते फक्त जयाभाऊमुळेच. आणि आंधळी धरणाचा भा म पाणी आम्हाला शेतीसाठी खूप फायदेशीर ठरणार आहे ते. आणि आमचे केळीच्या वगैरे बागा आहेत, त्यासाठी पाण्याची म जी कमतरता होती ती आता पूर्णपणे नाहीशी होणार आहे आणि हे सर्व शक्य झाले ते फक्त भाऊंनी केल्यामुळे.
बरं, आता तुमची ते आम्ही शेती पाहत आहोत. आता अ, केळीच्या बाग आहे. तुमची वसईची केळी मला कळलं की अ, देश विदेशात जाते, म्हणजे देशाच्या बाहेर जाते. परत संत्र्याची बाग आहे, तर ती तुम्ही आ- आत्ता बागेत पाणी तर आत्ता आलं धरणात, पण तुम्ही ती बाग अगोदरपासून लावलेली आहे, तर त्यात अ, म्हणजे पाण्याचं कसं तुम्ही त्यात अ, उपाययोजना केलेली होती?
त्यासाठी आम्ही म्हणजे आमच्या पूर्ण क्षेत्रामध्ये अ, जवळजवळ नऊ ते दहा बोरवेल घेतलेले आहेत. त्याचा म्हणजे आम्हाला बोरवेलचं पाणी असल्यामुळे आमचं ते शेतीचं शक्य झालं तसं, पण जे पाहिजे पाणी आम्हाला मुबलक ते मिळत नव्हतं. पाण्याची तशी कमतरता जाणवतच होती, पण पाणी आल्यामुळे आम्हाला बोरवेलचा पण फायदा झाला आणि त्या पाण्याचा पण भरपूर फायदा झाला.
आपण दोन हजार नऊच्या अगोदर म्हणजे आमदार जयकुमारगोरे हे विधानसभेचे सदस्य व्हायच्या अगोदर जे पाहत आहोत होतो की महिलांना अ, डोक्यावर हंडा घेऊन अ, पाण्यासाठी कसरत करावी लागत होती आणि अ, ते आपण परिस्थिती एकीकडे पाहतोय आणि आज धरणात पाणी येत आहे ते दुसरीकडे परिस्थिती पाहतोय. तर अ, त्याबद्दल तुम्ही महिलांचं काय, तुमच्या तुमच्यासारख्या महिलांचं काय त्याबद्दल मत आहे?
म्हणजे जी पूर्वीची परिस्थिती होती ती अतिशय म्हणजे अतिशय दुष्काळी भाग असल्यामुळे पाण्याची अतिशय कमतरता होती. त्याच्यामुळे आम्हाला पाण्यासाठी असं बाकी ठिकाणी सुद्धा असे वनवनच करावी लागत होती. पण आता हे पाणी आल्यामुळे जी महिलांची बाहेरच्या ठिकाणी जी महिलांची वणवण आहे ती पूर्णपणे थांबणार आहे.
आम्ही सकाळपासून आंधळी धरण परिसरातल्या जे लाभ क्षेत्रातले गावं येत आहेत त्यातल्या अ, गावात शेतकऱ्यांच्या व्यथा किंवा जे आत्ता पाणी आले त्याबद्दलचे आनंदोत्सव साजरा करताना शेतकरी दिसत आहेत. त्यांच्याशी आम्ही भेटी देत आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेत आहोत की त्यांची शेतीविषयी परिस्थिती किंवा पाणी आल्यानंतर किंवा पाण्याच्या अगोदरची जी परिस्थिती आहे त्याबद्दल त्यांच्याकडूनच जाणून घेत आहोत. आता आपण शेंडे दऱ्यातल्या अशोक शेंडेंच्या अ, संत्र्याची आणि त्यांनी वसईचे इथं आम्ही आल्यानंतर पाहायला मिळालं की वसईची केळीची पण बाग त्यांनी घेतलेली आहे आणि ते आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत जात आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेत आहोत. तुमचं नाव काय?
अ, माझं नाव अशोक ज्योतिराम शेंडे, राहणार आंधळी. अ, सर, अ, सांगायचं म्हणजे पूर्वी अ, आमची माण तालुका हा पूर्ण दुष्काळी भाग आणि दुष्काळ पट्टा हा पूर्ण भाग दुष्काळ पट्टा होता. सर, अ, ज्या वेळेला दोन हजार भाऊ सात साली अ, राजकारणात आले, त्या साली भाऊने आम्हाला शब्द दिला होता की मी आंधळी धरणामध्ये पाणी आणणार आणि मी अ, पाणी आणून तुम्हाला दाखवणार. ह्या विश्वासावर आम्ही शेतकरी पूर्णपणे राहिलो होतो. अ, त्याच्या आधीची परिस्थिती अशी होती साहेब की आमची इथं ह्या ह्या पूर्ण क्षेत्रामध्ये डाळिंबीच्या बागा होत्या. डाळिंबीच्या बागा असताना अक्षरशः ह्यांच्या पहिल्या ज्या आश्वासनं दिली आम्हाला लोकांनी, नेत्यांनी आश्वासनं दिली, त्या आश्वासनावर राहिलो. अक्षरशः मला डाळिंबीच्या बागा काढाव्या लागल्या सर. हे बिकट परिस्थिती आमची झाली. आणि त्याच्यानंतर मला ज्या टायमाला दोन हजार सात साली भाऊ राजकारणात आले, भाऊने मला शब्द दिले, त्याच्यानंतर आम्ही एक अ, विश्वास ठेवला भाऊंच्यावर आणि तो विश्वास भाऊने आज आम्हाला अखेर दाखवला. आणि सांगायचं म्हणजे आज भाऊने ज्या ज्या एक पा पा- मागच्या पाच वर्षामध्ये जे भाऊ बोलले की मी शंभर टक्के आंधळी धरणामध्ये पाणी आणणार आणि सोडणार, त्या विश्वासात सर मी हे डाळिंबीच्या अ, संत्र्याच्या बागा लावल्या. आणि हे बघताय तुम्ही प्र प्रॅक्टिकली तुम्हाला बघायला मिळतंय. हे फक्त भाऊनी मला शब्द, आम्हाला शेतकऱ्याला शब्द दिल्यामुळे मी आज डा- संत्र्याच्या बागा लावल्या, केळीच्या बागा लावल्या. आणि हे फक्त जयकुमार भाऊनी शब्द दिला, मी आम्ही विश्वास ठेवला आणि हे तुम्हाला आज बघायला मिळतंय. आज सर पूर्वीची परिस्थिती एवढी बिकट होती की तुम्हाला सांगायचं, डाळिंबीच्या बागा लावल्या, एक्सेसच्या पाण्याविना मला काढावं लागल्या. केळीच्या बागा लावल्या, केळीचा बाग एक बार घ्यावा लागला, आम्हाला तीन तीन बार घेता येत होते. अक्षरशः मला एकच बार, दुसऱ्या बाराला मला केळीची बाग काढून टाकावं लागत होती. इतकी बिकट परिस्थिती की आज ह्या महिन्यामध्ये, आज महिना स- फेब्रुवारी महिना आहे, फेब्रुवारी महिन्यामध्ये प- एक एक मागच्या गेल्या वर्षी मी टँकरनं शेतीला पाणी घातलं होतं, टँकरनं शेतीला पाणी घातलं होतं. अशी आमची बिकट परिस्थिती होती. पण ह्या वर्षी मला नाही वाटत की माझ्या शेतीला टँकर लागेल.
मग तुम्ही आता सांगताय की टँकरनं पाणी दिलं होतं, मग आता तुमच्या बागा जवळजवळ जवळपास तीन चार वर्षापूर्वीच्या असतील किंवा एक दोन वर्षापूर्वीच्या असतील. तर आता आपण पाणी येताना दिसतंय आपल्याला, पण ते पाणी आता आठ दिवसापूर्वी आलं. मग तुम्ही कोणत्या बेसिसवर या स- ब- डाळिंबीच्या बागा किंवा या संत्र्याच्या किंवा केळीच्या बागा लावल्या, मग त्या त्याला तुम्ही पाणी कुठून दिलं?
भाऊनी आम्हाला शब्द दिला होता, मी शंभर टक्के दोन हजार चोवीस मध्ये आंधळी धरणामध्ये पाणी सोडणार आणि आम्ही तो विश्वास ठेवला होता भाऊंच्यावर.
कारण भाव आमच्यासाठी दैवत आहेत. आमदार जयकुमारगोरे हे dahiwadi माण तालुक्यासाठी आमदार असतील तर आमच्यासाठी ते दैवत आहेत. मग दैवतवर विश्वास आम्ही ठेवला होता की शंभर टक्के आम्हाला ते पाणी मिळणार, आमच्या शेतीला मिळणार आणि मी शेती करणार. आता इथून पुढं मला कोणतीही कसलीही अडचण नाही की माझ्या शेतामध्ये पाणी मुबलक मिळालं, त्यामुळे आता मला कोणतीही कसलीही अडचण नाही. पाणी तर माझ्या शेतीला पाणी मिळालं तर मला काय आता इथून पुढं कुठला व्यवसाय करायची गरज नाही, कुठल्या सर्व्हिसच्या धाव धावायची गरज नाही किंवा माझ्या मुलांना मला सर्व्हिस लावायची गरज नाही. त्या मुलाने माझी शेती केली तरी शेती पिकल आणि तो व्यवस्थित माझा मुलगा पोट भरेल अशी इथली परिस्थिती आहे. आणि हे राहिलं तर सांगायचं म्हणजे इथून पुढं फळबाग लागवड भरपूर आमच्या इथं होईल, कारण मला चोवीस तास पाणी आता झाले, त्यामुळे मला कुठली आता ही नाही आणि आम्ही खुश आहे, आनंद आहे. आणि हे फक्त जयकुमार भाऊ गोरे यांनीच केलं.
आम्ही आता इथं आलो आल्यानंतर की आम्ही पाहिलं की तुमच्या इथली जी वसईची केळी आहे ती तुमच्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत जाते, तर त्याला तुम्ही पाणी कुठून दिलं किंवा त्याचं काय नियोजन केलेलं तुम्ही अगोदर?
सर, पूर्वी माझ्या शेतामध्ये एक दोन विहिरी आणि अकरा बोर होती. मी पाठीमागे पण तुम्हाला सांगितलं होतं, त्या त्याचा पुरेपूर वापर, पण शेवटला मला पाणी सर कमी पडलं. ह्या ह्या महिन्यात मला पाणी कमी पडलं आणि बरोबर त्याच वेळेला आंधळी धरणामध्ये पाणी पडलं. आंधळी धरणामध्ये पाणी पडलं, तिथून माझी एक दीड किलोमीटर अंतरावर माझी पाईपलाईन करून मी आणलेलं आहे. मला पाणी शेतीला मिळालं. माझा शेवटच्या टप्प्यामध्ये जी बाग जळून जाणार होती त्याला मला पाणी मिळालं आणि माझे बाग आज पर परदेशात गेली. आणि ते फक्त घडलं ते जयकुमार भाऊ गोरेमुळेच घडलं, कारण मला हे पाणी भेटत नव्हतं तर माझी केळीची बाग येत नव्हती, आंत बा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत जात नव्हती, नंतर ही लोकलच कुठं द्यावी लागली असती मला. त्यामुळे काही नाही, आम्ही आनंद आहे.
माण तालुक्यातील प्रस्थापित नेते किंवा जे नेते आहेत राष्ट्रवादी, ते तो आजपर्यंत म्हणत होते की शरद पवार साहेबांच्या प्रयत्नामुळेच माण तालुक्याला पाणी येणार किंवा जे आता पाणी येते आपल्या धरणात ते शरद पवारांनी प्रयत्न केल्यामुळेच येते, तर त्याला तुम्ही काय उत्तर द्याल?
अहो, तुम्हाला सांगायचं झालं, आम्हाला आजपर्यंत सर्वांनी नेत्यांनी आम्हाला आश्वासनच दिली, शरद पवार असतील कोण असतील सर्वांनी आम्हाला आश्वासन दिली, पण कुणीही धाडसानं कुणीही पाणी आणायचा प्रयत्न केला नाही, काय केलं नाही. आमच्या जयकुमारगोरे भाऊनी हे प्रयत्न केले. अहो, त्या टायमाला शरद पवारांच्या विश्वासावर राहिले, ह्या डोंगरात मला आत्महत्या करावी लागली असती सर, अशी माझी परिस्थिती झाली होती. त्यांच्या विश्वासावर मी राहिलो असतो ना तर मला ह्या डोंगरात समाधी घ्यावी लागली असती. पण मी जयकुमार जयकुमार म्हणत नाही, जयकुमार भाऊ गोरे यांनी खरंच रात्रीचा दिवस केला आणि इथं पाणी आणलं, त्यामुळे आज मी सुखी आहे, आनंदी आहे. मला कुणाला ती माझ्या मला कुठल्या नेत्यावर टीका नाही करायची, पण खरोखरच त्यांनी मनापासून कष्ट केले, मनापासून पळाले आणि रात्रीचा दिवस केला आणि पाणी आणलं. नुसते म्हणले नाहीत, शब्द दिला नाही, पाणी आणून दाखवू दाखवलं त्यांनी. आणि अक्षरशः तुम्ही त्याचा पुरावा आहे, तुम्ही सकाळपासून बघताय आंधळी धरणामध्ये पन्नास टक्के पाणी आता आले. त्यामुळे आता आम्ही शेतकरी आनंद आहे, आम्हाला कुठलं पाणी कमी पडणार नाही.
आम्ही सकाळपासून या आंधळी धरण परिसरातल्या शेतकऱ्यांशी संवाद साधला. तर अ, एकंदरीत पाहता की माण तालुक्यातील शेतकरीही त्या ठिकाणी येऊन त्या पाण्याची पाहणी करतायत. तर अ, आम्ही सकाळपासून पाहत पा- पाहत आहोत त्याप्रमाणे या माण तालुक्यातले narendramodi एकोणीस तारखेला त्या धरणाचं जलपूजन करण्यासाठी येत आहेत. तर ही एकंदरीत परिस्थिती पाहता हे शेतकरी सुकवलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट धीरेन कुमार भोसलेसह अ, लिंगराज साखरे, dahiwadi.